Lok Maharashtra news.
लोणार सरोवरासाठी शहर कडकडीत बंद. लोणार सरोवरातील पाणी पातळी वाढीवर तत्काळ निर्णय घ्या याकरता आंदोलनाचा पहिला पवित्रा म्हणून लोणार शहर कडकडीत बंद ठेवण्यात आलं आहे. गत सहा महिन्यापासून लोणार सरोवराच्या पाणी पातळीत वाढ होतीये. लोणार सरोवर हे केवळ भारताचंच नव्हे तर जगातील एक अमूल्य भूवैज्ञानिक आश्चर्य आहे. मात्र सध्याच्या परिस्थितीमुळे या वारशाचं अस्तित्व धोक्यात आलं आहे. सरोवराची पाणी पातळी पंच वीस ते पंचवीस फुटांनी वाढल्यामुळं पाण्याचं मूळ स्वरूप, क्षारता आणि विमलता नष्ट होत आहे. पाण्याचा पीएच स्तर अकरा पूर्णांक पाचवरून सात पूर्णांक पाचपर्यंत खाली आला आहे. पाण्याची क्षारता टी डी एस सहा हजारवरून चारशेवर आलं आहे. त्यामुळे येथील दुर्मिळ जैवविविधता धोक्यात येऊन सद्यस्थितीला त्यात मासे उत्पन्न झाले आहेत. भविष्यात अनेक डायनोसॉरसारखे घातक प्राणीसुद्धा निर्माण होऊ शकतात आणि या सरोवराची जैवविविधता संपली तर हे सामान्य तलाव होऊन जाईल व तिथं कोणताही पर्यटक येणार नाही. यामुळे शहराची आर्थिक घडी बिघडू शकते. पाणी पातळी वाढल्यामुळे हिंदूंची कुलदेवी आई कमलजा माता यांचे अकराव्या शतकातील मंदिर, गैबन शहा वली यांचे सोळाव्या शतकातील दर्गा आणि इतर प्राचीन मंदिर पूर्णपणे पाण्याखाली गेले आहेत. गर्भगृहात पाणी शिरल्यानं मातेच्या मूर्तीची व मंदिराची हानी होत असून भाविकांच्या भावना दुखावल्या जात आहेत. शहरातील सांडपाणी आणि गोड्या पाण्याचे प्रवाह थेट सरोवरात मिसळत असल्यानं सरोवराचं मूळ रूप बिघडले. याकरता सरोवरात येणारे गोड्या पाण्याचे नैसर्गिक स्रोत धारतीर्थ, रामगया इत्यादी काठावरच अडवून उपसा सिंचनाद्वारे वॉटरलिफ्टिंग करून ते पाणी लोणार शहराच्या पाणीपुरवठा योजनेसाठी वापरण्यात यावे. शहराचं सांडपाणी सरोवरात जाण्यापासून रोखण्यासाठी कायमस्वरूपी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प कार्यान्वित करावा. याकरता पुरातत्व विभाग, एएसआय, वन्यजीव विभाग आणि महसूल विभाग यांच्यात समन्वय साधून मंदिर परिसरातील पाणी उपसण्यासाठी तातडीनं नियोजन करावे. याकरता सरोवराच्या सद्यस्थितीचा प्रभाव अहवाल व उपाययोजना तयार करून लोणार तहसीलदार भूषण पाटील यांच्यामार्फत जिल्हाधिकारी किरण पाटील, प्रधान मुख्य वनरक्षक वन्यजीव Maharashtra Shailendra Dehrwal, director general A S I Delhi Yadubir Singh Rawat, सांस्कृतिक कार्यमंत्री भारत सरकार गजेंद्र सिंह शेखावत, प्रधानमंत्री भारत सरकार श्री नरेंद्र मोदी व director general UNESCO World Heritage Centre फ्रान्सचे खालिद अल एनानी यांना ईमेल करून प्रत्यक्ष निवेदनासोबत दिलेलं होतं. प्रशासनानं आजपर्यंत कुठलीही कार्यवाही न केल्यामुळं आंदोलनाचा पहिला पवित्रा म्हणून आज लोणार शहर सर्व शहरवासियांकडून कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे.
आज लोणार शहर हे संपूर्ण उत्स्फूर्तपणे बंद आहे.
कमळजा माता मंदिर हे पाण्यामध्ये पंचवीस ते तीस फूटपर्यंत आज त्या मंदिरात पाणी घुसलेलं आहे आणि ते पाणी ते पाणी करण्या कमी करण्यासाठी उपाययोजना करावी या उद्देशानं आज संपूर्ण लोणार लोणारवासी यांनी आपला आपल्या दुकाना, सगळं सरकारी कार्यालय सर्व बंद ठेवलेले आहेत. फक्त जीवनावश्यक वस्तू, अत्यावश्यक सेवा एवढ्याच सुरू आहेत आणि याला याला खरोखरच हे लोणारचं उत्स्फूर्त प्रतिसाद म्हणावा आणि आज पूर्ण पूर्ण लोणार शहर ठप्प झालेलं आहे. ये तो अभी झाकी है, पिक्चर अभी बाकी है. मी डॉक्टर गोपाल बशीरे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.